हे बघा, मी काठी आणली नाही किंवा मी असं केलं नाही की तू चुप बटा नालायक केलं का काही? मी पपेट घेतली, शांतपणे बघितलं, एका विद्यार्थ्याकडे तिला दाखवलं, वर्ग शांत. त्यांना वाटतं की आमचं समोरचं चित्र काहीतरी हालतंय, याला बघायला पाहिजे. That's a toy making. तुम्ही बनवली, तुम्ही नवरस पण के ऐकले, पण त्याचा वापर कसा करायचा हे सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला करता येईल. हां, नंतरचं आहे, आता मुकनाट्यामध्ये तुम्ही मुकनाट्यामध्ये म्युझिक लावू शकता बॅकग्राऊंडला, तर त्यानुसार तुम्ही ते करू शकतात. नंतरचं मिमिक्री. आता मिमिक्री जे आता पाहिलं तुम्ही सगळं वेगवेगळे प्रकारचे आवाज. आपल्या शाळेमध्ये विद्या विद्यार्थी इतके भारी असतात ना की आपल्यालाही त्यांच्यासारखं काही येत नाही, इतके हुशारपोर असतात. त्यांचं तिथे शोधता यायला पाहिजे. मुकनाट्य कोणता पोरगा करतोय वर्गात हे पण आपल्याला समजायला पाहिजे. नेमका तो कुठे इशारा करतोय, नेमका तो काय बोलतोय, तो काय चुळबुळ करतोय हे आपल्याला कळायला पाहिजे. हां, तर हे याच्यामध्ये आपण मिमिक्रीमध्ये सांगू शकतो. आणि त्याच्यातच आहे वेशभूषा, पूर्ण चेहरा, रंग, सॉरी वेशभूषा म्हणजे पूर्ण आपला कॉस्ट्युम, रंगभूषा म्हणजे आपला मेकअप. हां, म्हणजे राजा बनवायचा असेल तर त्याला टिळा द्यायला पाहिजे, दुसरं काही बनवायचं असेल तर तसंच चेहरा दिसायला पाहिजे त्याचा, है ना. कुत्र्यासारखा किंवा आपण मांजरीसारखा जर चेहरा बनवायचा असेल आणि त्याला वाघासारखा पिवळा रंग देणार तर कसं चालेल? हां, तो म्हणेल मी मांजर आहे, नाही रे तू तर वाघ दिसतोय, असं व्हायला नको. म्हणून प्रॉपर रंगभूषा करता यायला पाहिजे. हां, नंतरचं आहे नेपथ्य. नेपथ्य म्हणजे काय? बॅकग्राऊंड. आता आम्ही इथं बोलतोय, बॅकग्राऊंडला फळा आहे, कोणी जर फोटो काढला तर लगेच समजेल की हा कुठं होता, बोलत होता. तसं नसलेलं ठिकाण दाखवणं ते नेपथ्य आहे. आपल्याला बघा किशोर मासिक आले होते, त्याच्यामध्ये एक नाटक आलं होतं घर सशाचं, कधी वाचलं असेल बघा, एक एकांकिकेचा खंड आहे किशोरचा, तर त्याच्यात आहे खूप सुंदर असं एक नृत्यनाटिका आहे. सशा सशा रे, त्याच्यातला तो मालक म्हणून मला हाकलले, घरात माझ्या अस्वल घुसले, काय करावे कोठे जावे, मित्र सशाच्या घरीच राहावे, उत वितळत्या भिंती वितळते छप्पर, उरले नाही राहायला घर, काय करावे कसे जगावे, मित्र सशाच्या घरीच जावे. असं आपण विद्यार्थ्यांचं ते बसवू शकतो नृत्यनाटिका. हां, तर ते नेपथ्यावर करता येतं. प्रकाश योजना, तुम्ही पपेट प्ले करत असाल आणि वर्गातल्या एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्ही पपेट प्ले कराल तर ती दिसेल का? तर तुमच्या या पपेटच्या चेहऱ्यावर उजेड यायला पाहिजे, अशा ठिकाणी आपण तिला दाखवा. किंवा आपण ड्रामा सेट करताना पोरांच्या चेहऱ्यावर प्रकाश येईल ही योजना लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, पाठ दाखवू नका पपेटमध्ये. हां, तुम्ही ज्यावेळेस तिला समजा मोबाईल असेल किंवा काय असेल, कोणाशी काय बोलायचं असेल तर त्यांना प्रदर्शनी भागात येऊ द्या.
मी गोळ गोजिरी लाजराजिरी, आणि जर मी असं केलं तर मी गोळ गोजिरी लाजराजिरी, हां मलाच बोल ना, गोळ म्हणजे हे विडंबन होईल. म्हणजे तुमचं प्रेझेंटेशनला तुमचा फ्रंट व्ह्यू असा असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमचा हात मजबूत असायला पाहिजे. हां, नाही तर तिला नाचवता नाचवता असं होतं बरं का. असं करता करता दुसऱ्या हाताने तर पोरं आपली ओळखून घेतात. वाटलं तुम्हाला तर तिला प्ले करता करता हात दुखायला लागला, बरं बरं थांबा हां मी चहा पिऊन येते, थांबा, खाली या, थोडा हात मोकळा करा आणि पुन्हा वर जा. हां, तर ह्या काही संहिता आहेत, ह्या आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि शेवटचं आहे संगीत. बॅकग्राऊंड म्युझिकसुद्धा देणं गरजेचं आहे. आपल्या पद्धतीने आपण ते देऊ शकतात. यूट्यूबला बरेच आपले म्युझिक आहेत, त्यांचा उपयोग करा आणि त्यानुसार आपण त्या बावल्या पपेट प्ले करू शकतात. ठीक आहे. आता जे काही सांगितलं तुम्हाला हे सगळं माझ्या अनुभवाचं आहे, त्याच्यात तुम्ही अजून सुधारणा करून त्याच्यात अजून चांगलं करू शकतात अशी अपेक्षा बाळगतो आणि माझ्या शब्दांना या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.